नमस्कार, मी सौ मिताली महेंद्र तांबे, भैरव विद्यालय, घाटकोपर, मुंबई. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणावर मी लिहिलेली स्वरचित कविता मी आता इथे वाचून दाखवणार आहे. कवितेचे नाव आहे आमचे आगळे वेगळे प्रशिक्षण. आमचे आगळे वेगळे प्रशिक्षण. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन, अप्रतिम उत्कृष्ट असे हे आगळे वेगळे सुंदर प्रशिक्षण. प्रशिक्षणात शिकलो आम्ही मुख्य चार आयाम. उत्साहपूर्ण मोकळीकेत झाले आमचे व्यायाम. मुख्य तीन पातळ्या असर, न्यास आणि पिसा. सेल्फी विथ सक्सेसने करू विद्यार्थ्यांची प्रशंसा. भविष्यवेधी शिक्षणाच्या सहा सर्वोत्तम पायऱ्या विद्यार्थी घडविण्यात मार्गदर्शक ठरतील त्या न्याऱ्या. विद्यार्थी बनतील जागतिक पातळीवर स्वीकार्य. शिकवणे नव्हे तर शिकण्यास मदत करणे हेच आता आपले कार्य. 6 C's, Bloom taxonomy आणि नवबुद्धिमत्ता याद्वारे नक्कीच घडेल विद्यार्थ्यांची गुणवत्ता. लर्निंग इंटरव्हेन्शनने करू तिप्पट अध्ययन गती. योग्य व्यवस्थापनाने होईल 100% विद्यार्थ्यांची 100% प्रगती. पारंपरिक शिक्षकाची भूमिका जेव्हा आपण सोडू तेव्हाच सुलभक म्हणून विद्यार्थ्यांशी सुंदर नाते जोडू. नवनवीन आव्हाने देणे हेच असेल एक आव्हान. विद्यार्थ्यांच्या जिज्ञासुवृत्तीचा चला करू सन्मान. सज्ज आहोत आम्ही देण्या भविष्यवेधी शिक्षण. आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण हेच असे प्रगतीचे लक्षण. प्रशिक्षणात सुलभकांनी दिले आहे आम्हास आव्हान. स्वीकारुनी ते आव्हान नक्की घडवू विद्यार्थी प्रतिभावान. शिक्षक हो, स्वतःमधील अहमला आता बाजूला सारूया. शिक्षक हो, स्वतःमधील अहमला आता बाजूला सारूया. भविष्यवेधी शिक्षणाद्वारे निपुण भारत घडवूया, निपुण भारत घडवूया. धन्यवाद.